Shivsena Thackeray गटाच्या वतीने Chhatrapati Sambhaji Nagar या ठिकाणी जर पाहिलं आपण तर क्रांती चौक पासून या ठिकाणी तो शहागंज पर्यंत या ठिकाणी Tiranga rally या ठिकाणी काढण्यात येणार आहे. ज्यासाठी स्पेशली जर पाहिलं आपण तर या तिरंगा यात्रेमध्ये स्पेशली 40 गावचा बँड जो आहे या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण जर प्रसिद्ध असलेला हा 40 गावचा बँड आहे आणि या ठिकाणी हा लावण्यात आलेला आहे. आणि याच्या पारंपरिक वाद्यामध्ये ही जी तिरंगा यात्रा या ठिकाणी निघणार आहे आणि या वाद्याच्या माध्यमातून जर पाहिलं तर एक या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या यांचं ते मन मोहून या ठिकाणी हा बँड घेत आहे आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीचा हा एकदम छान पद्धतीने तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही याच्यामध्ये आहात? कारण की 40 गावाचा बँड म्हणलं की तो सर्व प्रसिद्ध आहे.
25 वर्षापासून साहेब, 25 वर्षापासून वाजवतोय. हो हो.
बरं, कुठनं कुठनं मागणी येते?
खूप कोल्हापूर, अक्कलकोट, पुणा, नागपूरला आमचं ऑफिस आहे, तिथं जास्त चालतो आम्ही नागपूर.
बरं, काय पारंपरिक वाद्य आपण याला म्हणतो, पण काय वाटतं आता पहिलं 25 वर्ष तुम्ही करताय, कसं म्हणजे तफावत कशी झाली, मागणी कमी झाली का कसं काय नेमकं, का डीजे आले हे झालं?
नाही, डीजेमुळे आम्हाला काहीच फरक पडला नाही, आमचा चांगला रिस्पॉन्स आहे.
बरं, सर्व उपजीविका याच्यावरच का?
हो हो, सर्व.
किती जण आहे तुमच्या बँडमध्ये?
50 कलाकार आहे, 50 कलाकार.
50 जण आहे.
हो.
बरं, काय आता चाळीसगाव बँडमध्ये जर म्हटलं तर काय असं काय म्हणजे प्रसिद्ध काय नेमकं असं तुमचं?
बस पूर्वीपासून मागणी आहे चाळीसगाव बँडची आणि पूर्वीपासून फेमस आहे, आज बी तसंच आहे.
बरं, काय तुम्ही आता हे वाद्य घेतलेलं आहे, याला काय म्हणते?
सॅक्सोफोन. सॅक्सोफोन.
हे वाद्यामुळे माहिती आहे ना, लय चर्चेमधले वाद्य तू तरी क्या <laughs> नेमकं काय आहे वाद्य काय आहे?
हो हो. सॅक्सोफोन वाद्य आहे.
काय छोट्या या वाद्यामधून तुम्ही असं देशभक्तीचं कोणतं असं एखादं कडवं तुम्ही गाऊन दाखवा कोणत्या गाण्याचं?
घेतो ना आता, मेरे वतन के लोग घेतो.
नाही होत, फक्त तुमचं याचं, बाकीचं नको, फक्त याच्याच घ्या,
हा, हा. पूर्ण घेतो ना, ब्रासच घेतो ना.
आवाज हे होईल ना.
हो हो, पूर्ण येईल ना, बँडच येईल ना.
ओके, चला आपण या ठिकाणी जर पाहिलं आपण तर या ठिकाणी ए वतन के लोगो अशा पद्धतीचा या ठिकाणी हे आता या ठिकाणी हा वाद्याचा चाळीसगावचा बँड जो आहे या ठिकाणी हे सादर या ठिकाणी सादर करणार आहे. निश्चित आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आपल्या वेगळ्या पद्धतीनं हे पारंपरिक वाद्य जे आहे चाळीसगाव बँड या ठिकाणी गात आहे. थोड्याच अंतरावर आपण जर या ठिकाणी पाहिलं तर Tiranga rally जी आहे थोड्याच वेळामध्ये या ठिकाणावरनं निघणार आहे आणि आता क्रांती चौक या ठिकाणाहून ही मिरवणूक, ही Tiranga rally निघणार आहे आणि थेट आपण जर पाहिलं तर संस्थान गणपती, या संस्थान गणपतीपर्यंत ही तिरंगा रॅली जी आहे या ठिकाणी निघणार आहे आणि याचे मोठा सध्याला उत्साह या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या तर पाहिलं तर निश्चितपणे या ठिकाणी जर पाहिलं तर सध्या एक उत्साह आनंद या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघू शकता का भारत माता जी आहे या ठिकाणी परत विराजमान झाल्याचं आपल्याला दिसत आहे आणि याच ठिकाणाहून हा रथ जो आहे आता या ठिकाणून ही तिरंगा रॅली या ठिकाणी निघणार आहे. क्रांती चौक पासून तर संस्थान गणपती यापर्यंत ही रॅली निघणार आहे. मोठा उत्साह सध्या या रॅलीमध्ये सध्याला पाहायला मिळत आहे. एक आगळा वेगळा वर्षीप्रमाणे 8वं वर्ष आहे. ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी रॅली सध्याला सध्या संपन्न होताना पाहायला मिळत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही स्वातंत्र्य दिवसाचा पूर्वसंध्येला ही रॅली काढत असतो आणि ही रॅली आम्ही उत्सवामध्ये चालत असते. मागच्या जवळपास 8 वर्षापासून आम्ही रॅली काढत असतो. याच्यात Shivsena पक्षाचा जिल्हा प्रमुख जरी मी असलो तर सर्व समाजाचे सर्व लोक याच्यात सहभागी होत असतात आणि 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आम्ही हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो.
काय संदेश द्याल आजच्या दिवशी तुम्ही, कारण की आता निवडणुकाचं हे सगळं लागले आहे, काय सांगाल?
निवडणुका येत राहतात, निवडणुका जात राहतात. निवडणुका तर एवढं महत्व नाही आहे, पण आपले स्वातंत्र्य दिवसाला फार मोठं महत्व असतो. म्हणून मागच्या 10 वर्षापासून आम्ही हे साजरा करत असतो. निवडणुका येत राहतील, निवडणुका होत राहतील.
स्वातंत्र्य आपण साजरा सगळ्यात महिलांवरचे हत्यार आहे हे सरकार मोठ्या प्रमाणात अशा ठिकाणी बलात्कार झाले, या घटना होत आहे. सरकार
नाही, आता कसं आहे की स्वातंत्र्य दिवस आम्ही साजरा करू लागलो, सरकार त्यांच्या पद्धतीने ते काम करतात, पण आम्ही ते त्यांचे जेवढं पाहिजे तेवढं कामं त्यांचे झालेले नाही आहेत. आताही वेगवेगळे कामं त्यांच्या पद्धत फक्त घोषणा चालू आहेत त्यांच्या. आता निवडणुका लागतील तर सर्व आमच्या पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा नागरिक त्यांना कळेल की काय परिस्थिती आहे.
त्यांनी सांगितलं की भाऊबीजेच्या दिवशी आम्ही जे रक्षाबंधन दिवशी आम्ही लाडक्या बहिणी योजनेला आम्ही पैसे देऊ, त्याबद्दल
आता कसं आहे की लाडकी बहीण फक्त आता या निवडणुकाला दिसू लागली का? मागच्या स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेले आहेत, वेगवेगळे सत्ता आलेले आहेत, वेगवेगळे सत्ता लोकांनी बघितलेले आहेत, पण आता यांना आपली बहीण, लाडकी बहीण आता दिसू लागली काय? भाऊबीज यांना आता दिसू लागली. मागच्या 25 वर्षापासून आम्ही इथं या शहरामध्ये खैरे साहेब असतील, अंबादास असतील, मी असतील, आम्ही सर्व मिळून इथं काम करत असतो. आम्ही दरवर्षी राखी पौर्णिमा साजरा करत असतो. आमची बहिणी आहेत ना, आजपासून बहिणी थोडी झालेल्या आहेत आमच्या, मागच्या 30-40 वर्षापासून आमच्या बहिणी आहेत आणि त्यांचे जे काही कामं असतील आम्ही करत होतो.
या जागा आली म्हणता येईल का? त्यांना आता जाग आली असं म्हणता येईल?
आता निवडणूक आली तर फक्त जाग यायची आणि बहिणी बहिणी फक्त दिसत असतील तर शक्य नाहीये ना. बहिणीलाही माहिती आहे ना भाऊ कोण येते.